मंडळी, तुम्हालाही तुमच्या घरातली balcony छान बहरलेली असावी असं वाटतंय का? तर मग या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत अशा झाडांबद्दल जी तुम्ही अगदी सहज आपल्या बाल्कनीत लावू शकता. ना फार जागेची अडचण, ना फार देखभालीचा त्रास. तर नंबर 1 म्हणजे मोगरा. मोगऱ्याचा सुगंध हा सर्वांनाच आवडतो. मात्र मोगऱ्याची झाडं बाल्कनीसाठी सुद्धा परफेक्ट आहे. ती फारशी वाढत नाही आणि फार देखभालही करावी लागत नाही. रोज फक्त थोडं पाणी आणि चांगला सूर्यप्रकाश दिलात की तुम्हाला दररोज मोगऱ्याच्या फुलांचा सुगंध तुम्हाला आणि तुमच्या घराला दररोज प्रसन्न करेल. पुढचं म्हणजे जास्वंद. जास्वंदाचे फुलं ही केवळ शोभेसाठीच नाही तर ह्या झाडाचं धार्मिक महत्त्व आणि औषधी गुणधर्मांसाठी सुद्धा ओळखलं जातं. याच्या अनेक जाती आहेत, त्यातील काही बाल्कनीत अगदी छान फुलतात. तुम्ही महिन्यातून एकदा फांद्या छाटल्या की हे झाड मस्त भरगच्च फुलतं. लाल, गुलाबी, पिवळ्या अशा अनेक रंगात हे फूल तुमच्या गॅलरीला नक्कीच साजेसं आहे. तिसरं म्हणजे अनंताचे बोनसाई. सामान्यतः अनंताचं झाड मोठं असतं आणि ते अंगणात लावावं लागतं, पण जर तुम्हाला तेच झाड बाल्कनीत हवं असेल तर त्याचं अनंताचे बोनसाई हे रूप निवडा. छोट्या कुंडीत वाढणारं, कमी देखभाल लागणारं आणि सुंदर फुलणाऱ्या अनंताच्या बोनसाईने तुमचं टेरेस गार्डन अगदीच खुलून जाईल. चौथं म्हणजे सदाफुली. सदाफुली हे झाड म्हणजे तुमच्या बाल्कनीला कायम प्रसन्न ठेवणारा एक सोपा आणि सुंदर पर्याय. सदाफुलीचं खास वैशिष्ट्य म्हणजे ही झाडं वर्षभर फुलतात आणि त्यासाठी फारशी देखभालीची सुद्धा गरज लागत नाही. अगदी छोट्याशा सूर्यप्रकाशातही ही झाडं जोमात वाढतात. रोज पाणी घालण्याची किंवा खत टाकण्याची सुद्धा याला गरज लागत नाही आणि ही फुलं त्याच्या साधेपणातच तुमच्या बाल्कनीला टवटवीत आणि रंगीबेरंगी ठेवतात. म्हणून मंडळी, झाडं लावायला जागेची कमतरता असली तरी तुम्ही फक्त थोडं नियोजन, योग्य झाडांची निवड आणि छोटंसं प्रेम एवढंच पुरेसं आहे तुमच्या बाल्कनीला सुंदर बनवण्यासाठी. तर तुमच्याकडे यापैकी कुठलं झाड आहे किंवा अजून काही खास झाडं सुचवायची असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.